धम्मानंद भन्ते जी को, ठीक ना? तो सभी लोग बोलेंगे, जो हम बोलेंगे उसको बोलेंगे। बोलिए दानं ददन्तु श्रद्धायं सीलं रखन्तु सर्वदा भावना विरता होतु गच्छन्तु देवता गता इदं मे पुय्यं आस्वख्यं वहं होतु इदं मे पुय्यं निब्बानस पच्चयो होतु इदं मे पुय्यं सब्बे सत्था सुखिता भवन्तु। साधु साधु साधु। हाँ, थोड़ा साधु साधु साधु। आशीर्वाद गाथा बोलेंगे। सब रोगा विनिमितो सब शांता पवजितो सब विरामति कंतो निबोचतुवं भव सापीठियो इव जन्तु सब रोगा विनाशदो माते भवन्त्वन्तरायो सुखी दीर्घायुको भव। अभिवादना शिलसा निचा बुद्धा पचायिनो चत्वारो धम्मा वदन्ति आयु वर्णो सुखं बलं भवतु सब मंगलं राखन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोति भवन्तु ते। भवतु सब मंगलं राखन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोति भवन्तु ते। भवतु सब मंगलं राखन्तु सब देवता सब संघा नुभावेन सदा सोति भवन्तु ते। साधु साधु साधु।
हा दिवस जो आहे यान यांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि या मंगल प्रसंगी बौद्ध महासभा पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याच्या महिला विभागाच्या बरेचसे या ठिकाणी पदाधिकारी आहेत. आपलं खूप खूप कौतुक करतो. या कार्यक्रमाला आम्हाला तुम्ही वर बोलवलेला आहे. हा कार्यक्रम साजरा करत असताना भंते रनिंग पेटी खागना म्हणते 85 वर्ष का बघा, 85 वर्षाचे ते आता आहेत, पण त्याच्या अगोदर 20 वर्ष गंगेशी पर्वत चढले आणि मी त्यांना पाहिल्याबरोबर मला पण चढायला आनंद वाटला. इतकं त्यांच्याकडनं स्फूर्ती मिळते आणि ते दोघं एकमेकासमोर आहेत ना, सिव्हिलियन ड्रेसवर असलेले खानांबीर साहेब आणि भंते या ठिकाणी या विहारामध्ये खूप वेळेस एकत्र आलेले आहेत. अजिंठा नगरच्या ताई, मला वाटतं की आपण सर्वजण आम्हाला घेऊन कार्यक्रमाला पुढच्या वर्षी या.
येऊन
गायकवाड ताई, जाधव ताई, लगाडे ताई, साळवे ताई, एखाद्या चिवरधारी व्यक्तीला जेव्हा आपण चिवर म्हणजे देतो आणि ते चिवर हे असे भंते असतात की ते पाठीमागे न बघणारे असतात, पुढे जाणारे असतात. जो भंते असतो ग्रहाचा त्याग केलेला असतो, ऐहिक सुखाचा त्याग केलेला असतो आणि त्यांची उपसंपदा ही पुढे पुढे होत जाणारी असते. त्यांनाच कठीण चिवरदान केलेलं असतं. जिल्ह्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. भंते, आपल्याला कठीण चिवरदान तुमच्या आयुष्याच्या शतकापर्यंत मिळो ही मी बुद्धचरणी वंदना करतो. जय बुद्ध, जय भीम, जय भारत.
साधू साधू.
तसेच आमचे Bhante Dhammananda the Buddhist Society of India यांचे ते सदस्य आहेत, तर त्यांना देखील पंचांग प्रणाम. आणि आपण सर्व या ठिकाणी आमचे रघुनाथ सावे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष, त्याचप्रमाणे सुधीर वडमारे आमच्या जिल्ह्याचे संघटक, तसंच आदरणीय आमचे सुरोजे साहेब जिल्ह्याचे सचिव, महासचिव, त्याचप्रमाणे आमचे राज्याचे सदस्य आमचे बाळकृष्ण गायकवाड आणि या ठिकाणी सर्व उपासक उपासिका, भरत जगताप, भरत प्रधान आणि आमच्या सगळ्या या जिल्ह्याचे सदस्य आमच्या जाधवताई, शोभाताई गायकवाड, अर्चनाताई लगड, शिवाय वार्डांमध्ये काम करणारे आमच्या वडमारे ताई आणि सर्व कांचन गायकवाड आणि सर्वच उपासक उपासिका यांना सविनय जय भीम.
जय भीम.
खरं तर आज कार्तिक पौर्णिमा आहे. कार्तिक पौर्णिमेचं महत्त्व त्यांनी थोडक्यात सांगितलंय, परंतु मी मुद्दाम बुद्ध आणि धम्ममधला एक प्रसंग सांगतो. आपण बुद्ध धम्म नेहमी वाचता, तर भारद्वाज नावाचा एक राजपुरोहित असतो आणि त्याची बायको धनंजनी. तर भगवान बुद्ध हे श्रावस्तीला ज्यावेळेस 4 महिने दरवर्षी यायचे आणि त्या ठिकाणी मग बाकीची जी गावं होती इतर, तर त्या गावातून सगळी लोक भगवान बुद्धांच्या प्रवचनाला जायची आणि त्यावेळेस गावातली सगळीच लोक गेल्यामुळं गावात कुणीच नसायचं. परंतु हा जो भारद्वाज आहे तर हा भारद्वाज हा पुरोहित होता, राजपुरोहित, आणि राजदरबारात तो जर पुरोहिताचं काम करत होता आणि तो वैदिक धर्माचा होता आणि इतर लोकांना काही घेणं नव्हतं. गावातल्या इतर लोकांना जरी ते वैदिक धर्माचे असले तरी त्यांना काय तसं घेणं देणं नव्हतं. आणि मग त्यामुळं अख्खा गाव भगवान बुद्धांच्या प्रवचनाला जायचा आणि प्रवचनाला जात असताना त्या गावात ती धनंजय भारद्वाजाची बायको, राजपुरोहिताची बायको ही गावात एकटीच असायची, कारण ती वैदिक धर्म असल्यामुळं त्यांना ते पटत नव्हतं. भगवान बुद्ध हे हिंदू धर्म म्हणजे वैदिक धर्माच्या विरुद्ध, म्हणजे थोडक्यात भगवान बुद्ध होम हवन करू नये किंवा हत्या करू नये या विचाराचे होते आणि ह्यांना ते पटत नव्हतं, कारण ते आमच्या धर्मावरती घाला घालतात भगवान बुद्ध असं त्यांना वाटत होतं त्या राजपुरोहिताला. आणि म्हणून तो त्याच्या बायकोला देखील मनाई करत होता. परंतु त्याची बायको म्हणली, एवढा जर सगळा गाव जातोय तर सगळा गाव वेडा आहे का भगवान बुद्धांच्या प्रवचनाला जायला, आणि मग मी एकटी गावात बसून काय करू? आणि म्हणून ती काय करती, मी देखील भगवान बुद्धांच्या प्रवचनाला जाणार. आणि मग त्या ठिकाणी ती भगवान बुद्धांच्या प्रवचनाला जाती आणि भगवान बुद्धांची प्रवचन ऐकती, 4 महिने प्रवचन ऐकते आणि त्या ठिकाणी तिच्या लक्षात येतं की भगवान बुद्धांचा जो धर्म आहे हा माणसाच्या कल्याणासाठी, हा माणसाच्या सुखासाठी, आणि म्हणून भगवान बुद्धांच्या धम्माचं नेहमी आचरण केलं पाहिजे. आणि मग ती काय करते की म्हणती, भगवान बुद्ध जरी नसले किंवा मी आजपासून निश्चय करते की भगवान बुद्धांना नेहमी स्मरावं, भगवान बुद्धांच्या धम्माचं आचरण करावं. आणि म्हणून मी ना भगवान बुद्धांचं जे पंचशील आहे की ज्या ज्या वेळेस मी जेवण करीन त्या त्यावेळेस भगवान बुद्धांचं पंचशील घेतल्याशिवाय जेवणार नाही.
आणि मग ती त्यावेळेस जेव्हा जेव्हा ताट वाढून घेईल त्या त्यावेळेस पंचशील घेती आणि तिच्या नवऱ्याला अतिशय राग येत असतो. आणि तो म्हणतो की अरे तर भगवान बुद्ध आपल्या वैदिक धर्माचा द्वेष्टा आहे, तो आपल्या वैदिक धर्माला संपवायला निघालाय आणि तू कुशाल त्याचा पंचशील घेती, आपण राजपुरोहित आहोत. तर ती म्हणती नाही, भगवान बुद्धांचा धर्म हा माणसाच्या कल्याणासाठी आहे. आणि मग त्या ठिकाणी काय होतं, एक दिवस की ब्राह्मण असतो तो आणि ब्राह्मणाच्या घरी त्यांचे पाहुणे येणार असतात आणि ब्राह्मणाच्या घरी येणारे पाहुणे म्हणजे त्यांचे ब्राह्मणच असतात. आणि मग त्या ठिकाणी ते म्हणतात की ठीक आहे बाबा, आपले आपले असे पाहुणे येणार आहेत तर काहीतरी गोडधोडाचा बेत केला पाहिजे. आणि मग त्या ठिकाणी ते गोडधोडाचा बेत करतात आणि बेत केल्यानंतर त्याच्या लक्षात येतो की अरे पाहुणे गोडधोडाचा बेत झाल्यानंतर हिला जेवायला बसवणार आणि ही तर पंचशील घेतल्याशिवाय जेवत नाही. आणि मग ते काय करतात की तो सांगतो की काही झालं तुला जर जेवायला बसायचं असेल किंवा त्यांनी जर तुला जेवायला बस म्हटलं तर तू आजच्या दिवस पंचशील घेऊ नकोस, आजच्या दिवस पंचशील घेऊ नकोस. आणि जर समजा नाही तर मग तू स्वतःला ताटच वाढून घेऊ नकोस, तू जेवच नको आमच्या बरोबर. किंवा जर तू चुकून पंचशील घेतलंस तर मी मात्र तुझे तुकडे तुकडे करीन म्हणतो, कारण माझी राज दरबारातली नोकरी जाईल. आणि मग नेमकं काय होतं की सगळे पाहुणे आलेले असतात, जेवण बिवण झालेलं असतात, जेवायला बसताना नेमकं त्या पाहुण्या म्हणतात की नाही नाही तुम्ही पण आमच्या बरोबर असा. आणि तिला नाईलाजानी स्वतःचं ताट वाढून घ्यावं लागतं. आणि ताट वाढून घेतल्यानंतर ती म्हणते की काय होईल की जाईल म्हणती, का मी माझा निश्चय मोडू, नवरा ठार मारेल म्हणून, नवऱ्याची नोकरी जाईल म्हणून. ती म्हणती नाही, मी निश्चय केले ना, माझा निश्चय हा दृढ आहे आणि त्यांनी भगवान बुद्धांचं पंचशील घेतल्याशिवाय जेवणार नाही. आणि मग ती काय करते, ताट वाढलेली असतं ती किचन मधून बाहेर वरांड्यात जाते, ओसरीवर जाते आणि ओसरीवर पाठीमागच्या दाराला जाते आणि तिथं पंचशील घेते. आणि नेमकं घरात पंचशिलाचा आवाज येतो आणि पंचशिलाचा आवाज आल्याबरोबर पाहुणे लगेच ताटावर उठतात. नाही, तुम्ही आमचे राहिले नाही, तुम्ही भगवान बुद्धांचे पायी झालात, भगवान बुद्धांचा धर्म स्वीकारलाय आणि तुम्ही आमच्या वैदिक धर्मात राहण्याचे लायकी नाही, आम्ही तुमच्या घरात जेवणार नाही. आणि मग ते निघून जातात. आणि मग ह्याचा राग असा अनावर झालेला असतो, असा राग अनावर झालेला असतो की तो ह्या घरातून त्या घरात, त्या घरातून त्या घरात पळत सुटतो. म्हणतो कुठं सुरी सापडते का, कुठं काठी सापडते का, आणि हिला काय करून काय नाही असं त्याला वाटतं. आणि मग ती मनीष त्याला थांबवती, म्हणती, सांगती की तुम्हाला मला ठार मारायचं तर खुशाल मारा, पण पहिलं भगवान बुद्धांना तुम्ही सांगून या की मी तुझं पंचशील घेतल्यामुळं मी माझ्या बायकोला ठार करतो. आणि मग तो काय करतो, तो तुझ्या भगवान बुद्धाकडे बघतो आणि रागारागाने जेतवनात निघतो. जेतवनात गेल्याबरोबर जेतवनात समोरच भगवान बुद्धांचं, जेतवनात कुणी जरी घुसलं तरी भगवान बुद्धांना लगेच दिसायचं. आणि मग त्या ठिकाणी भगवान बुद्ध पाहतात, अरे हा इतका रागाने असा लाल लाल होऊन आला, आता ताड ताड येतोय म्हटलं की हा नक्कीच खूप रागावलेला आहे. आणि मग भगवान बुद्ध काय करतात, आनंदाला सांगतात, आनंदा एक ग्लासभर पाणी आणि बसायला इथं चटई टाक. आनंदाला लगेच बसायला टाकतो, एक ग्लास पाणी तयार ठेवतो आणि मग त्या ठिकाणी ते आल्यानंतर भगवान बुद्ध म्हणतो, या तुम्ही अतिशय म्हणजे रागावलेले दिसताय किंवा तुम्हाला मनात काहीतरी वेगळंच आहे. तो म्हणतो, हा मला कोणाचा तरी खून करायचा. काय म्हणतो, मला कोणाचा तरी खून करायचा आहे. मग भगवान बुद्ध म्हणतात तुम्हाला खून करायचा तर खुशाल करा. काय म्हणतात भगवान बुद्ध, तुम्हाला खून करायचं तर खुशाल करा. आणि त्या ठिकाणी भगवान बुद्ध सांगतात, पण एक लक्षात ठेवा, या नगरीचा जो राजा हा अतिशय विचित्र राजा आहे की त्याला जर एखादा गुन्हेगार भेटला, खुनी भेटला, चोर भेटला तर तो या ठिकाणी त्याचे रस्त्याची मोठी मोठी कामं चालू आहेत, त्यामुळे तो रस्त्यासाठी मोठे मोठे डोंगर फोडून त्या ठिकाणी, आणि त्यालाही वाटलं की खरंच मी माझी बायको नाही का, मी माझ्या बायकोला मारला असतो, उद्या मला स्वयंपाक करून करून कोणी खायला घातलं असतं. आणि म्हणून तो पण जागा येतो आणि भगवान बुद्धांच्या पाया पडतो, पंचांग प्रणाम करतो आणि तो देखील भगवान बुद्धांचा शिष्य बनतो. एवढं बोलून या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सुख लाभो. या ठिकाणी भक्तींची कठीण चिवरदान या ठिकाणी तुम्ही केलं त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना म्हणजे दीर्घायुष्य लाभो, सुख लाभो अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन. धम्मयात्रेमध्ये आलेले आपण सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बुद्धिस्ट सोसायटी सर्व पदाधिकारी, आजचा दिवस विश्वातील मानवाच्यासाठी वर्षभरामधले 48 दिवसापैकी 45 दिवस आहे. आज आपल्या प्रत्येक माणसाने 68 दिनाचं पालन केलेलं आहे. मी सकाळी एका आईच्या दूर शकतो आला, मी नाही अजून धरली पौर्णिमा. काय झालं आता? या भूमीमध्ये आपण प्यारते आहोत. भूमी या नतमस्तक झालं म्हणतं सगळं स्थिर आलं, एकूण सगळं स्थिर आले. अष्टशील नाही, तसं सुद्धा तुम्ही आपण पाळलेलं आहे. वंदामी चेतियम सब्ब सब्ब ठाणे सुपत्य शारीरिक धातू अशा प्रकारचा आजचा दिवस आहे. पण ते जर चिवरदान केलं त्याचा एक शब्द सांगून ठेवतो. कठीण चिवरदान करण्याची सुरुवात होते आश्विन पौर्णिमा, ही आजच्या पौर्णिमेपासून. आणि त्याचा अर्थ असा आहे की भंतेनी वर्षावास केलेला असतो. आता वर्षावासाची सुरुवात म्हणजे प्रचार, धम्मप्रचारासाठी निघाले असतात. त्यावेळेला भंतेना निमंत्रित करणे, भंतेला अनुगमन करणे आणि भंतेला निरोप देणे, चिवरदान करणे. भंतेजी आता आपण धर्मप्रचारासाठी निघा. आता त्याचं कठीण चिवरदानाचा अर्थ आहे, गुरुंनी सांगितले बरोबर आहे. मात्र सर्वांनी आपण बाबासाहेब गुरांनी जो आपला मार्ग दिला त्या मार्गाप्रमाणे सर्वांनी आपला मार्ग अनुसरूया. एवढं सांगून तुमच्या मंगलकामना देतो. बुद्धिस्ट सोसायटी वतीने सर्वांना मंगलकामना. जय भीम.
Sadhu.
भावना प्रियता
येन धम्मं प्रवर्तितं तं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि।